रामकृष्ण हरी मंडळी, मी तृप्ती खांडे तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. सासरी पण पाहुणे आलेले आहेत, रक्षाबंधनसाठी ताई आलेले आहेत आणि अथांग, यशवी, तर घर असं मस्त भरलेलं होतं. काल अगदी छान माहोल होता. सकाळी कान्हा लेटच उठला, त्रिशू तर उठून गेलेली ती. मी रूम आवरून घेतला. त्रिशूला डांग सौंदण्याला असताना जेव्हा समजलं की तिकडे अथांग आलेला आहे, तर बाईला असं झालं होतं कधी एकदाच वणी जातो आणि सारखं चालू होतं अथांग अथांग अथांग, नुसतं जपच करत असते ती. आणि आल्यावर लगेच त्यांच्या भांडणी पण चालू होऊन जातात. आता काय तर ती हरली खेळण्यामध्ये, तर तिला रडू येत होतं. तर मंडळी, ही तयारी चालू आहे माझ्या भाचीच्या अन्नप्राशन सोहळ्याची. तर आता थोड्या वेळात आम्ही डेकोरेशन पण चालू करणार आहे. कानाला पण बरं नाही, खूप जास्त खोकला आहे त्याला. तर आता थोड्या वेळात त्याला दवाखान्यात पण न्यायचं आहे, त्याच्या आधी नाश्ता करून घेतो. आज मम्मींनी नाश्त्याला बनवले पोहे आणि जेवणासाठी वरण भात, आळूवडी, कोथिंबीर वडी, कोबीची भाजी, पोळी आणि एक पार्सल पण आज रिसीव झालं आहे, ते पण तुम्हाला दाखवते. मी श्रीकृष्णासाठी जन्माष्टमीसाठी पाळणा मागवला होता. खूपच जास्त छान पाळणा रिसीव झालेला आहे. मागच्या वेळेस मी स्वतःच्या हाताने बनवला होता, पण ह्यावेळेस डायरेक्ट मागवलेला आहे. एकच नंबर पाळणा होता. आता आम्ही दवाखान्यात चाललो आहे कानाला घेऊन.
डॉक्टरला खोकलून दाखव. कसं खोकलतो का ना, कसं खोकलतो?
घरी आलो, जेवण केले, मुलांना पण झोपी लावलं सर्वांना. फक्त त्रिशू जागी होती, त्रिशू झोपलीच नाही. आणि आम्ही डेकोरेशनचं काम हाती घेतलं. राधाला पण झोपवलं होतं, पण राधा पण लगेच उठून गेली. हा डेकोरेशनचा पडदा मी मागच्या वर्षी कानासाठी ऑर्डर केला होता अन्नप्राशनच्या वेळी. आणि पडदा लावल्यावर लुक कार्यक्रमाचा अगदी वेगळा होऊन जातो. खूप छान पडदा आलेला होता हा पण.
ओ बोल बोल. ओ.
माझी भाची इतकी गोड आहे, तिच्यासोबत टाईम स्पेंड केला ना असा केव्हा टाईम निघून जातो कळतच नाही. तिला अजिबात सोडू वाटत नाही. तर आता अन्नप्राशनची तयारी इथवर आलेली आहे. बाकीच्या सर्व वस्तू एका ठिकाणी जमा करून ठेवल्या आहेत मी. आणि आता फुलांचं डेकोरेशनचं पण काम जवळपास होत आलं आहे. काही कार्यक्रम करायचा म्हटला की इतका पसारा होतो आणि तो पसारा तो कार्यक्रमचं सेटअप होईपर्यंत काही वाटत नाही, पण कार्यक्रम झाल्यानंतर ते सर्व जागी ठेवणं खूप जास्त जीवावर येऊन जातं. मग कोणताही कार्यक्रम असो, बड्डे असो, काही असो, ॲनिव्हर्सरी असो, डेकोरेशन केलं की त्यानंतर हे सर्व आवरायला आहे ना एनर्जीच राहत नाही डायरेक्टली. तर आता आमचं डेकोरेशन झालं आहे पूर्ण.
कोणाचे नामकरण?
गाईस, तुम्हाला खोटं वाटेल की मला लग्नाआधी हे डेकोरेशन वगैरे असं काही जमायचं नाही. तर मी लग्न झालं, मुलं झाले आणि ह्या गोष्टी इतक्या केल्यात मी. डेकोरेशन वगैरे काही असलं की छान डेकोरेशन करणं वगैरे, रांगोळीसुद्धा नाही जमायची मला. तर लग्नानंतर मी मुलांसाठी म्हणजे माझ्या त्रिशूच्या फोटोशूटसाठी किंवा कशासाठी म्हणा मी इतक्या गोष्टी शिकली आहेत की मला आता असं वाटतं की मी इव्हेंट मॅनेजमेंट चालू केलं तरी मी छान डेकोरेशन करू शकते बाहेरचे. पण नाही करणार मी असं, कारण घरातच माझे इतके कार्यक्रम पार पडतात की बाहेरचे करायला ती एनर्जीच नाही माझ्यामध्ये. त्रिशूच्या वेळेस पण मी खूप सारे फोटोशूट केले होते. त्रिशूचे थीम फोटोशूट, काही असले की फोटोशूट, म्हणजे ह्या गोष्टी मी लग्नानंतरच शिकली आहे. लग्नाआधी मला ह्या गोष्टींमध्ये इंटरेस्टच नव्हता. मला कधी वाटलं पण नव्हतं की मी मुलं झाल्यावर म्हणजे त्यांचे इतके सर्व फोटोशूट बी करेल. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आजचं पण डेकोरेशन किती छान झालेलं आहे. आणि ताई पण होत्या माझ्या मदतीला. ताईंनी मी मिळून अगदी छान डेकोरेशन केलं आहे. आणि आता मी चालली स्वतःच आवरायला. आता आम्ही आधी राधाचं शाही स्नान करू, त्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. पहिले तिची मस्त छान सर्वांनी आंघोळ घालणार आहोत.
पप्पा. हा.
आता आणि ते त्या दोघांना बसवू दे ना. पियुष, एक मिनिट ये.
चल बेटा.
दोघांचा घेऊ आपण एक फोटो. हा, नंतर तुमच्या दोघींचा काढू आपण.
शेजारी बसव, शेजारी बसव, पलीकडून बस.
शुभू, बसव रे तिला.
आता तिला असं पकडून बसायचं.
असं तिच्या हात टाक, हा, असं करायचं, हा.
अरे बापले.
लय दाबू नको. थोडंसंच दाब.
नीट बसव ना तिला शुभू, नीट बसव ना.
सोड आता, हात सोड, हात सोड. हा, आता आता.
ए पिल्लू, ए.
तर मंडळी, अशा प्रकारे आमचा कार्यक्रम पार पडला आणि आज आमची दिदीसुद्धा दिवसभर उभीच्या उभी होती मदतीला आमच्या. आणि कार्यक्रम झाल्यानंतर पण सर्व पसारा बिचारी एकटीने आवरला. त्यानंतर मी स्वयंपाक करायला घेतला. आज बनवले होते रोस्टेड सँडविच, टोमॅटो राईस, कोशिंबीर. चला मंडळी, या जेवायला. चला तर आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.